राजकीय भूकंप जर बऱ्याच झाला तर तो समजित घाडगे गटाच्या कार्यकर्त्यासाठी आणि मुशिबाईच्या कार्यकर्त्यासाठी आहे आमच्यासाठी काय तो भूकंप नाही असं यातून दिसतंय खरं म्हटलं तर आमच्या तालुक्यात कुठलाही गट असला कार्यकर्त्याची चर्चा करून निर्णय घेतोय पण यावेळी त्यांनी म्हणलेलं आहे अतिशय गडबड त्यांना झाली मग गडबड कशाची होती सत्तेची गडबड होती तर सत्तेच्या गडबडीमुळे जनता ते विसरले आणि ते जनतेनं आता ते लक्षात घेतलंय की वेळी आपल्याला हे वाऱ्यावर टाकतात त्यांच्यासाठी आपण डोके फोडून घेतोय मुळात महायुतीचा घटक म्हणून मी मुश्रीफांनी आम्ही नैसर्गिक युती होईल का असं सुरुवातीला होतं पण मुरगुडमध्ये मधल्या काळामध्ये काही फोडाफोडीचं राजकारण झाल्यानंतर मी काही मुश्रीफांच्या संपर्कात नव्हतो समजित घाडग्यांशी युती करण्याचा माझा संबंधच नव्हता पण स्थानिक पातळीवरचे समंधित घाडग्यांचे आणि आमचे कार्यकर्ते मात्र एक मशी चर्चा करत होते आणि मग त्या काळामध्ये त्यांची त्या चर्चा कधी झाली माहिती नाही त्यामुळे मी काही तोंड कशी पडलेलो नाही त्यांचे कार्यकर्ते समर्थक तोंड कशी पडलेले बऱ्याच माध्यमातून आले किंवा तुम्ही विचारला एकाकी पाडण्याचं आजपर्यंत कागल तालुक्याचा इतिहास बघितला तर माझे वडील चार वेळा आमदार चार वेळा खासदार मी जरी पराभूत दोन वेळा खासदार केला झालो असलो तरी एक वेळा खासदार झालो आणि प्रत्येक वेळी मला मोठं मताधिक्य कागल तालुक्याने दिलेलं आहे त्यामुळे जनता माझ्यावर असल्यामुळे मला काही एकाकी पडल्यासारखं वाटत नाही आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत त्यानंतर कधी दोन तीन वर्षानं सहकार्याच्या निवडणुका एक वर्षाभरात येतील त्यानंतर लोकसभा येईल त्या त्यावेळी बघू पुलाखाला बरंच पाणी वाहून जाईल प्र आताची सध्याची परिस्थिती बघितली तर निश्चितपणानं लोकांना हे आवडलेलं नाही आणि लोक ठामपणानं माझ्या मागो करतात कागल नगरपालिकेमध्ये सर्वच्या सर्व जागावर शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत अगदी नगराध्यक्षासह मुरगुड नगरपालिकेला नगराध्यक्षासह सर्व उमेदवार उभा केलेले आहेत पण तिथं भारतीय जनता पक्षाची आमची युती होणार आहे त्यामुळं त्यांना काही जागा नाही मग राहिलेल्या जागा आमच्या अशा पद्धतीची युती तिथं होणार आहे आणि प्रवीण सिंह पाटील जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नीना शिवसेनेमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे त्यामुळे मुरगुडला शिवसेनेचा नगराध्यक्ष नगर शंभर टक्के होणार कागलला जी परिस्थिती बदलत जाणार आहे त्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन पण आज मी तिला असं वाटतंय की कागलला सुद्धा आमचं सत्ता येऊ शकते कागल तालुक्यातला मतदार आणि नागरिक फार सजग आहे राजकीय दृष्ट्या म्हणतात त्याला राजकीय विद्यापीठ म्हणतं केवळ नेते इकडून तिकडून जातात म्हणून काय राजकीय विद्यापीठ म्हणत नाहीत पण कागल तालुक्याची जनता काय करायचं हे ठरवते आता यात त्याचा प्रत्येक यावेळी सुद्धा येईल गुष्टीपाडा वाटते तह यात आपल्याला आमदार राहायचा आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे मग प्रत्येकाबद्दल जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची त्यांची पद्धत वापरा आणि फेकून द्या त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत त्यांनी आयुष्यभर नाही पुढच्या ना आयुष्यात आमदार मंत्री विशेष व्हावं पण ते करत असताना ज्यांचे ते मैत्री करतात किमान त्यांचे उपकार त्यांनी जाणार जाणार पाहिजे ज्यांना ज्यांनी निर्माण केलं त्या सदाशिवराव मंडी साहेब असतील विक्रमसिंग गाडगे असतील आम्ही काय त्यांच्या एवढे मोठे नाही आम्ही त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो आणि मी सगळ्यांनी ज्या ज्यावेळी म्हणजे प्रत्येक पायरी चढताना त्या पर्वती कौतुक करतात तर पायरी चढून गेली की ती पायरी छाटायचा प्रयत्न करतात